प्रेमाची भावना खूप सुंदर असते. जेव्हा एखादी व्यक्ती प्रेमात पडते तेव्हा तो प्रेमात अगदी सगळ्या मर्यादा ओलांडायलाही तयार असतो. प्रेमात चूक किंवा बरोबर असं काही नसतं. मात्र आता प्रेमाचं एक अजब प्रकरण समोर आलंय. यूपीच्या आंबेडकर नगरमध्ये राहणाऱ्या एका तरुणीचं एकाच वेळी 4 तरुणांवर प्रेम जडलं. त्यानंतर ती या सर्वांसोबत पळून गेली आहे. या सर्व प्रियकरांनी तरुणीला एकसोबतच पळवून नेलंय. मात्र मुलीला पकडण्यात आल्यानंतर तिला त्यापैकी एकाशीच लग्न करण्यास सांगितलं गेलं. मग खरा गोंधळ इथून सुरू झाला. मुलीला समजत नव्हतं की आता नेमकं कोणासोबत जावं. अशा स्थितीत पंचायतीला या प्रकरणावर तोडगा काढावा लागला. ज्या युक्तीनं मुलीच्या भावी पतीचं नाव तिच्या प्रियकरांमधून निवडलं गेलं. सोशल मीडियावर व्हायरल होत असणारी ही विचित्र प्रेमकथा 2021ची सांगितली जातीये. जेव्हा मुलीला यातील एक व्यक्ती निवडण्यास असमर्थता व्यक्त केली तेव्हा न्यायाधीशांनी मुलांना विचारलं. मात्र चौघांपैकी कुणीही मुलीशी लग्न करण्यास तयार नव्हतं. अशा स्थितीत पंचांनी चौघांच्या नावाच्या चिठ्ठ्या करून एका मुलाला यातील एक चिठ्ठी काढण्यास सांगितलं. कागदाच्या चिठ्ठीवर पहिलं ज्याचं नाव आलं त्याच्याशी मुलीचं लग्न लावण्यात यावं. ही विचित्र कथा 2021ची आहे, जी सध्या चांगलीच चर्चिली जातीये.